नमस्कार. आज शिवतीर्थावरती राजसाहेब ठाकरेंचं भाषण ऐकण्यासाठी धुळ्यावरून काही आपले महाराष्ट्र सैनिक आलेले आहेत, तर त्यांच्या आपण प्रतिक्रिया काय जाणून घेऊयात. नमस्कार, आपण धुळ्यावरून आज इतक्या लांब राजसाहेब ठाकरेंचं भाषण ऐकायला आलेला आहात, तर शिवतीर्थावरील राजसाहेब ठाकरेंचं ऐकलेलं असं पहिलं कोणतं भाषण आहे? त्या भाषणाची किंवा त्या सभेची काय आठवण तुमच्याकडे आहे का?
ज्यावेळेस मनसेची स्थापना झाली आणि त्यावेळेस सन्मान्य राजसाहेबांनी इथं ज्यावेळेस सभा घेतली होती त्यावेळेस सन्मान्य राजसाहेबांचं एक वाक्य मला आठवतं आहे की ज्यावेळेस शिवसेना स्थापन झाली त्यावेळेस बाळासाहेबांच्या मागे सांगणारं कोणीतरी होतं की आज हा बाळ मी महाराष्ट्राला अर्पण केला, पण माझ्या मागे इथं सांगायला कोणी नाही आहे, म्हणून मी आज स्वतःला स्वतः या ठिकाणी महाराष्ट्राला अर्पण करून घेत आहे. हे वाक्य मला आजही आठवते साहेबांचं.
अगदी उत्तम. 2006 सालची म्हणजे जवळजवळ 18 वर्षापूर्वींची यांना आठवण आहे. राजसाहेबांचं इतकं वाक्य, इतके महाराष्ट्र सैनिक हे कडवट आहेत की इतक्या लांबून आज साहेबांचे विचार ऐकायला आलेले आहेत.
आजपर्यंत महाराष्ट्राच्या जनतेने सगळ्या पक्षांना एक संधी देऊन बघितली. माझं सर्व जनतेला एकच सांगणं आहे की एकदा सन्माननीय राजसाहेबांना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकदा संधी द्यावी. नक्कीच महाराष्ट्राचं सोनं झाल्याशिवाय राजसाहेब शांत बसणार नाहीत.
आज संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं लक्ष या गुढीपाडवा मेळाव्यावरती लागलेलं आहे की राजसाहेब ठाकरे आज कुणाला पाठिंबा देत आहेत किंवा लोकसभा निवडणूक लढवणार आहेत की नाही किंवा लढवणारच नाहीत. संपूर्ण देशाचं लक्ष आज लागून राहिलेलं आहे. तुम्ही एक महाराष्ट्र सैनिक, राजसाहेब ठाकरेंचे सहकारी म्हणून तुम्हाला काय वाटतं की आज राजसाहेब कोणती अशी भूमिका घेतील?
अगदी बरोबर सांगितलं तुम्ही की महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि आमचे सन्माननीय राजसाहेब जो बी निर्णय घेतील तो संपूर्णपणे महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा हिताचा असेल आणि त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करू.
ओके, तुम्हाला काय वाटतं की आज राजसाहेब ठाकरे अशी कोणती भूमिका घेतील जी देशाच्या आणि पर्यायाने राज्याच्या हिताची असेल, हिंदुत्वाच्या हिताची असेल?
बघा, आपण बघू शकतो की CAA असेल किंवा NRC असेल, सगळे जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे पक्ष होते हे शांत बसले होते आणि अनेक ऊरपिटवे पूर्ण भारतभर जाळत होते. तेव्हा राजसाहेब ठाकरे हा एकमेव व्यक्ती होता की ज्याने मोठा मोर्चा काढला होता आणि पूर्ण भारताला काय, भारतासह जगाला एक संदेश दिला होता की हो, आम्ही CAA आणि NRCच्या संबंधात उभे आहोत. म्हणून राज ठाकरे, राजसाहेब ठाकरे हा आमचा नेता, हा खरा हिंदुत्ववादी, जो बाळासाहेबांचे विचार पेलण्याची ताकद आणि धनुष्यबाण जे बाळासाहेबांनी दिलेलं आहे, जे विचारांचं धनुष्यबाण हे पेलण्याची ताकद फक्त एकमेव राजसाहेब ठाकरे पेलतात. आणि मला आठवतं की मी लहान नसतो, मी एक 8वी 9वीला होतो जेव्हा आपली इथे शिवाजी पार्कला 2006 साली जी सभा झाली होती. साहेब, माझ्याकडे अजूनसुद्धा ती माती पडलेली आहे, जी आम्ही अजून आमच्या घरात ठेवलेली, ती माती अजून आमच्या घरात ठेवलेली आहे. का बरं की ती माती त्यावेळेसची जे विचार आहे आमच्यासारख्या महाराष्ट्र सैनिकांसाठी, ते आमचा जो विठ्ठल आहे ती त्याची आमची प्रेरणा आहे. आम्हाला भविष्यामध्ये जेव्हा आम्ही राजकारण करतो, आम्हाला कोणतीही राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, तरी देखील आमच्यासारखे महाराष्ट्र सैनिक कोणताही एखादी राजकीय पार्श्वभूमी नसताना इथे येतो आणि आज आम्ही स्वतःच्या खर्चाने आलेलो आहे, आम्हाला कोणी आणलेलं, बळजबरी आणलेलं नाही आहे. म्हणून आमची एक इच्छा आहे की राजसाहेब आम्हाला भविष्यातले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे आणि आज महाराष्ट्राला दिल्ली जे तख्त राखी तो महाराष्ट्र माझा, असं जे आपण आपले पूर्वपार चालत आलेलं आहे ती गोष्ट आपल्याला पार पाडायची. धन्यवाद.
आज यांनी इथे त्यांची आठवण अशी सांगितली की 18 वर्षापूर्वी जी मनसेची जी पहिली सभा झाली होती त्या सभेची माती आज त्यांनी जपून त्यांच्याकडे ठेवलेली आहे. असेच कडवट महाराष्ट्र अजून इथे आहेत. तुम्ही काय बोलाल की आज अशा माध्यमांमध्ये चर्चा सुरू आहेत की जी एकनाथ शिंदेकडे जी ओरिजिनल शिवसेना आहे ती शिवसेना राजसाहेब ठाकरेंच्या हातात देऊन धनुष्यबाणाच्या चिन्हावरती पुढील येणाऱ्या आगामी निवडणुका लढवाव्यात, याबद्दल एक महाराष्ट्र सैनिक म्हणून, इंजिन मिरवणारा महाराष्ट्र सैनिक म्हणून तुम्हाला कसं वाटतं ह्या सगळीकडे बघून?
ती जर शिवसेना साहेबांना जर हवी राहिली असती तर 2005मध्ये पण ती मिळाली असती, परंतु राजसाहेब ठाकरे स्वाभिमानी नेते, त्यांनी स्वतःचा एक वेगळा टाकला पक्ष, तो पक्षात ते सांभाळत आहे आणि आम्हाला हेच एक चांगलं वाटतं की ते बाळासाहेबांचे विचार जे आहेत ते जपतायत आणि ते घेऊन चालतायत पुढे.
वरती राज ठाकरेंचे विचार तुम्ही आज इतके नागपूरहून ऐकायला आलेला आहात, तर तुम्ही हा तुमचा पहिला मेळावा आहे का किंवा आधी कुठला मेळावा तुम्ही इथे अटेंड केलेला आहे का? त्या मेळाव्याची तुम्हाला काही तुमच्याकडे काही आठवण आहे का?
जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र निर्माण सेना तालुका उपाध्यक्ष, नागपूर ग्रामीण. आम्ही दरवर्षी प्रत्येक वर्षी येतो. हा माझा दुसरा वर्ष आहे. जे आम्ही मेळावा म्हणून साहेब जे ठेवतात गुढीपाडव्याला, ह्या वर्षी थोडा वेगळा म्हणजे असं प्रस्ताव दिसत आहे की साहेबाला ऐकायला खूप जास्त संख्येने लोक येणार आहे वा. तर तसं आणि सामनेच्या जो बी आहे म्हणजे समोर ऐलान का करतात साहेब, तर ते ऐकण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.